पतिपंथमंतरपरि शान्तश्च लोकश्च या दुर्जिद्भीमभवाटवी समतटस्थं नागदेवं सदा सारासार विचार सुंदर गिरा पारं गतं नौम्यहं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज परमार्ग अध्ययन मंदिर या मंदिराचा 40वा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने संपन्न होत असलेला हा धर्मरूपी विचार आपण जवळजवळ सकाळपासूनच या भक्तिमय वातावरणामध्ये आणि सभेलाही बराच वेळ झाला, जवळजवळ 11:45, 11:30, 11:45 पासून चालू आहे. अशा माध्यमातून आज या ठिकाणी स्वामींच्या विचाराला उजाळा देण्यासाठी एक प्रकार आलेलं मालिन्य हे परमेश्वराच्या विचाराने दूर होत असते. यासाठी आपल्याला विचाराची आवश्यकता असते, कारण तो ईश्वरीय विचार आहे. तुमच्या आमच्या शब्दाला जे पावित्र्य नाही ते परमेश्वराच्या शब्दाला विशेष पावित्र्य असते आणि म्हणून आपल्याला पुन्हा पुन्हा ते पावित्र्यरूपी शब्द ऐकावे लागतात. आज आपण अनेक वक्त्यांचे या ठिकाणी विचार ऐकले, त्यामध्ये प्रामुख्याने उपस्थित परमपूजनीय आदरणीय श्री आचार्य प्रवर मधुव्यास बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय श्री नितीन दादाजी बानकर, परमपूजनीय आदरणीय श्री मुकुंदराज बाबाजी, त्याचप्रमाणे अंजनगाव सुर्जी या ठिकाणून आलेले परमपूजनीय आदरणीय माझे स्नेही आदरणीय श्री वैरागी बाबा म्हणजेच विनय दादा पंजाबी, त्यांचं सुद्धा अत्यंत धडाडीचं कार्य या संप्रदायाविषयी आहे. तळागाळातील लोकांपर्यंत जाऊन पोहोचणे आणि स्वामींच्या विचाराला पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी उजाळा देण्याचं काम ते आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून करतात. त्याचप्रमाणे ज्यांची देवपूजा वंदना पण केली असे आदरणीय परमपूजनीय महंत कृष्णा बाबा, उपस्थित या ठिकाणी आदरणीय महंत आळसपूरकर बाबा, ज्यांचे प्रास्ताविक विचार ऐकले असे आदरणीय श्री अजय दादा वाकीकर, सुरेश मुनी दादा, त्याचप्रमाणे आमचे महंत दामोदर बाबा, त्याचप्रमाणे प्रकाश दादा, ज्यांनी साहित्य क्षेत्रामधलं विशेष योगदान आपल्या कर्तृत्वातून पंथासाठी नव्हे एक ईश्वरीय तोषासाठी त्यांचं कार्य विशेष आहे असे आबा दादा कपाटे, त्याचप्रमाणे केशव दादा कपाटे, ज्यांच्या सुव्यवस्थापनातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे, ज्यांनी मला पुन्हा पुन्हा या कार्यक्रमासाठी फोनद्वारे प्रत्यक्षात माझ्यापर्यंत पोहोचले आणि मला आमंत्रित केलं, तर असे आदरणीय परमपूजनीय श्री प्रसन्न मुनी दादा, आपण सर्वच या परमार्ग अध्ययन मंडळाशी जोडलेले सर्वच कार्यकर्ते, उपस्थित सर्व साधनवंत भिक्षुक तपस्विनी वासनिक बंधू भगिनी, स्वामी श्री चक्रधरांचं हे तत्वज्ञान आहे. ज्या पंथाला, ज्या तत्वज्ञानाला एक परमेश्वरीय आचार विचाराची बैठक आहे, जो मूळ सृष्टीपासून शुभारंभ काळापासूनच ईश्वराचा जो हेतू आहे तो एक परमेश्वराचा हेतू आहे की आनंद द्यावा जीवाला, आणि या माध्यमातून मनुष्य देहाची आवश्यकता आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना मनुष्य देह देवाने दिलेला आहे. मनुष्य देह आला त्याबरोबरच त्याचे गुणधर्म त्याच्या सोबत येतात, कारण त्याला नुसतं प्रपंचाला अर्थ नाही, तर त्या प्रपंचाला त्यासाठी एक गुण आणि धर्म असावे लागतात. आणि म्हणून जे गुण असतात या मनुष्य देहासाठी फार महत्वपूर्ण असतात आणि अशा गुणधर्मयुक्त असलेलं हे मनुष्य देह. ईश्वराच्या ठिकाणी गुणधर्म आहेत, जीवात्म्याच्या ठिकाणी म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी गुणधर्म आहेत, पण मनुष्याचे गुणधर्म हे मनुष्य देहासाठी परमेश्वराने दिलेले आहेत आणि त्या मनुष्य देहातूनच पुन्हा आपल्याला ईश्वराच्या गुणधर्माची वाटचाल करावी लागते. आणि म्हणून परमेश्वरही मनुष्याचे गुणधर्म स्वीकार करतात. आपण पाहतो उद्धरण प्रकरणामध्ये मनुष्याचा वेश धारण केलेला आहे, गुणधर्माचा स्वीकार केलेला आहे, परंतु ईश्वराच्या ठिकाणी ते गुणधर्म जे असतात ते निर्गुण आहेत आणि जीवात्म्याच्या ठिकाणचे जे गुणधर्म आहेत ते सगुण आहेत. त्रिगुणात्मकतेचा त्याला आश्रय आहे आणि ईश्वराचं जे कार्य आहे ते निर्गुण आश्रित आहे. आणि म्हणून निर्गुण परमेश्वर आहे पण तो सगुण साकार होतो. सगुणामध्ये सुद्धा व्यक्त झाल्यानंतर आपली यथास्थिती आणि निर्गुणतेचं कार्य त्या साधनेमध्ये साधकाच्या ठिकाणी प्रेरित करतो. हा ईश्वरीय तत्वज्ञानाचा फार मोठा विशेष सहभाग त्या तत्वज्ञानामध्ये असतो, तो साधनेमध्ये असतो आणि तो तत्वज्ञानाचा भाग आम्हाला आमच्या साधनेचं बीजारोपण आहे. स्वामींनी असं म्हटलं की मळवत त्याग तो निर्गुण, तिथं निर्गुण शब्द आलेला आहे. श्री प्रभूला निर्गुण ब्रह्म म्हटलेलं आहे. वास्तविक पाहता निर्गुण ही उपमा अव्यक्ताची आहे की तो अव्यक्तामध्येच आपला निर्गुण कार्य करू शकतो, पण सगुण साकार झाल्यानंतर निर्गुणतेचं कार्य एखाद्या साधनेतून व्यक्त होणं ही असलेली आपली साधन परंपरा आहे. हा असलेला आपला आचाराचा विचाराचा महत्वपूर्ण भाग आहे.
आमच्या पूर्वजांनी, पूर्वसुरी आचार्यांनी आणि आपल्या असलेल्या वास्तविक नामधारकांनी या आचाराचा अल्पस बीजारोपण आपल्या साधनेमध्ये ठेवलेलं आहे. आणि म्हणून स्वामींचं महत्वपूर्ण वचन याला पूरक ठरते की एकची दशीची धरी अशी उपलक्षणे असलेला जो विचार आहे आणि त्या आचार आणि विचाराने आम्ही प्रेरित झालेलो असतो. आणि म्हणूनच स्वामी श्री चक्रधर महाराज ज्यावेळेला भट्टोबासांना म्हणतात की तुम्ही रुद्रपूरला जा श्री गोविंद प्रभूंच्या सेवेत, आणि मग आचार्य म्हणतात की तिथे मायम भट्ट ते सोन्याचा व्यापार करतात आणि असा सुवर्णाचा व्यापार त्यांचा त्या ठिकाणी आहे आणि असा सुवर्णाचा व्यापार त्या ठिकाणी करून ते त्या ठिकाणी सेवेला उपयोगी असतात. मी द्रव्यहीन आहे, निष्कांचन आहे. पण आमचे स्वामी मोठा अभिमानपूर्वक सांगतात का श्री प्रभूच्या सेवेच्या ठिकाणी तो सुद्धा पुरेसे. अर्थातच त्या ठिकाणी द्रव्यच असावं असं नाही. आपल्या ज्या ज्या सामुग्रीने ईश्वरीच्या ठिकाणचा जो साधनांत आहे, ईश्वरीचा जो भक्त आहे, त्याच्या ठिकाणी जी साधना आहे तो त्या साधनेने परिपूर्ण असतो. मग तो कोणता जरी त्याच्या ठिकाणी गुण असेल, कोणा ठिकाणी स्मरणाने तोषविण्याचा गुण आहे, सर्वांच्या ठिकाणी अधिकार सारखे नसतात. प्रत्येकाच्या प्रकृती सारख्या नाहीत, प्रत्येकाचं असलेलं प्रकृतीचं कार्य सारखं नाही, प्रत्येकाची क्षमता सारखी नाही. आणि म्हणून सोमकांताच्या दृष्टांताप्रमाणे परमेश्वराचं जे दातृत्व आहे ते समत्व आहे. जैसा सोमकांताच्या ठिकाणी चंद्राचा प्रकाश सगळ्यांवर सारखा आहे, अधिकार क्षमता ज्याची त्याची, शिळा पाषाण लता गुल्मे हे निवती पर द्रवती ना सोमकांत असे तो द्रवे. अशा प्रकारे काही वेळेला ईश्वराचं जे निरूपण आहे, परमेश्वराची जी निरूपण करण्याची एक प्रकारची ईश्वर परंपरेची धाटणी आहे, त्या निरूपणाच्या धाटणीतूनच आम्हाला ईश्वराच्या ठिकाणी असलेलं जे निरपेक्षत्व आहे की ईश्वराचं जे परमेश्वराचं जे तत्वज्ञान आहे, स्वामींनी सांगताना सांगितलं की जीव देवता ह्या सापेक्ष अंतर्भूत असतात, परंतु परमेश्वर मात्र अनमित बंधू आहे, तो निर्निमित्त आहे, तो निरपेक्ष आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं कार्य त्या समानतेने आम्हाला ईश्वराचं प्रतिपन्नत्व दास्यत्वाने साधता येईल. की स्वामी म्हणतात की समान धर्मी प्रतिपन्न, ज्या जीवात्म्याला भिंगुर्टी चिंतित चिंतिता ईश्वरासारिका, जसा भिंगुर्टीच्या दृष्टांतामध्ये जो आनंद आपण अनुभवितात तोच आनंद परमेश्वर जीवाला देतात. या न्यायाने समान करण्याचं कार्य आपण या समान करीत. शिंदे राहण्याचा दृष्टांत सांगून आपल्या अर्धासनी बसवतात, अर्धराज्य देतात आणि त्याला आपल्या बरोबरीचा करतात. अशा प्रकारचं अवंचकत्व असलेलं दातृत्व, अशा प्रकारचं अवंचकत्व असलेलं कार्य हे परमेश्वराच्या तत्वज्ञानातून, विचारातून नव्हे प्रत्यक्षात साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपला यतिमुनीचा वेश धारण करून या भारतभूमीवरती, कर्मभूमीवरती परमेश्वर अवतीर्ण झाले. आणि अवतीर्ण झाल्यानंतर अत्यंत त्या ठिकाणी देहाच्या ठिकाणी छिन्न विछिन्न अवस्था आहे. एक सुडा कटी प्रदेशी, एक सुडा श्रीमुकुटी, श्रीकर हेची पाणी पात्र. अशा स्थितीमध्ये तान्हल्या पाणी पिऊन मागतीची, अशा प्रकारची उदासीनता, एकांत वास, अशा स्थितीमध्ये आमच्या स्वामींनी पाहिलं आपण की 12-12 वर्ष स्वामी एक एक ठिकाणाला, एकेका प्रदेशाला, वरंगल प्रांती, विंजू गोंडवाडाशी, सालबर्डीशी, मेघंकर प्रांताशी, अशा प्रकारचा स्वामींचा प्रवास आहे. आणि त्यावेळी असलेली ती निरपेक्षता, निरालंबनता, असलेलं कुठल्याही प्रकारचं आलिंबन नाही. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट आम्हाला अस्तिपरी ते 6 वचन, जसं रामदेवाने म्हटलं की आचार्यांना की नाही आता हे 6 वचन मला पूर्ण झालेले आहेत, या 6 वचनामधूनच मला सगळं काही बुजरूप झालेलं आहे, मला माझा बूज झालेला आहे. तो नुसतं निवृत्ती मार्गासाठीच नाही, तो प्रवृत्ती मार्गात सुद्धा जेव्हा ईश्वरीचा नामधारक असतो, ईश्वरीचा वासनिक असतो, अनुसरण जरी त्याच्या ठिकाणी नाही पण तरी मात्राची वर्तावे या न्यायाने तो त्या ठिकाणी असलेल्या त्याच्या जीवनामधला परमेश्वरी विचाराचा जो त्यागरूपी कार्याचा धागा आहे तो त्याच्या जीवनात तो उतरत असतो. आणि ती त्याच्यासाठी असलेली त्याच्या जीवनातली ती लसी आहे, ती त्याच्यासाठी असलेली त्या जीवनातली एक अल्पशी परमेश्वर धर्मामध्ये जोडलेला जो अधिकार आहे तो अधिकार तुमचा खरा येतो. ईश्वराला जेव्हा जागृत करायचं आहे त्यावेळेला आमचे स्वामी घरोघरी दारोघरी फिरलेले आहे. कृपा साह्य की बसने अधिकार त्या ठिकाणी जीवाचे अनुलक्ष, त्या कृपेच्या माध्यमातून अधिकार पाहिले, कोणत्या जीवाच्या ठिकाणी कशा प्रकारचा अधिकार आहे ती अधिकार पात्रता स्वामींनी पहिले त्या जीवात्म्याची जाणली आणि तो अधिकार सुद्धा आपल्या कर्तृत्वाने, संयमतेने आणि आपल्या ठिकाणी असलेल्या नियमिततेने आपल्याला निर्माण करावा लागत असतो. यासाठीच आपल्याला जीवनामध्ये.
संयमितता असणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून स्वामींनी म्हटलं की मनुष्य मात्र होऊनी असा. तुमच्या जीवनामध्ये मनुष्यत्वाला मात्रा देता आली पाहिजे. मात्रा म्हणजे मपितपण. स्वामींनी सांगितले की विकार विकल्प शून्य, पण शून्यता ती किमर्थ, शून्यता ते मात्रेची अनुलक्षण. जीवनामध्ये त्याला मपितपणा, मात्रा म्हणजे त्याला मोजमाप असलं पाहिजे, त्याला संयमितता असली पाहिजे. ही संयमितता आणण्यासाठी तुम्हाला निर्गुण परमेश्वराचं जे कार्य आहे, अविक्रीव असं परमेश्वराचं स्वरूप, अविक्रीव ब्रह्म परमेश्वराला म्हटलेलं आहे. तो कधीच विकरत नाही, तो कधी पदार्थाने नाही, कधी तुमच्या भावनेने, तुमच्या कुठल्या कुठल्याच क्रियेने त्याला विकार उत्पन्न होत नाही. अशा प्रकारचं ईश्वराचं स्वरूप एक कार्य तो विरुद्ध धर्मी सांगितलेला आहे. तो असून वेगळा. पद्मपत्र मेवाम बसा या न्यायाप्रमाणे कमळाचं पान जसं एखादं पाण्यात असावं आणि त्याला जर वर काढलं तर एक पाण्याचा बिंदू सुद्धा त्यावर स्थिरावत नाही, अशाही प्रकारचं कार्य तो तुमच्या आमच्यामध्ये येतो, तुमच्या आमच्यामध्ये राहतो, खातो, उठतो, बेसतो, परंतु कर्मामध्ये बंदिस्त होत नाही. नमाम कर्माणी लिंपंती नमे कर्म फलेस्पृहा. मी अवतरती वेळे नारगे प्रपंचाची भोळे, मज न उपजती डोहाळे कर्म वासने. कर्मात आपण बंदिस्त होतो आणि तो कर्मापासून ईश्वराचं कार्य आहे. आणि म्हणून परमार्ग अध्ययन मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी या धर्माचं बीजारोपण झालेलं आहे. सांगायचं भरपूर आहे, पण आता सांगण्याची यथास्थिती नाही. तरी असो, आज आपल्याला परमार्ग अध्ययन मंदिराच्या माध्यमातून जे काही बीजारोपण आपल्या पूर्वजांनी आपल्यामध्ये केलेलं आहे, त्याचं आपण सगळ्यांनी सर्व वक्त्यांच्या मुखातून विविध प्रकाराने नामोच्चारण ऐकलेलं आहे. जसे आदरणीय श्री डॉक्टर रामू देशपांडे.